मागणी आहे. अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालं पाहिजे अशी मागणी आहे आणि अण्णाभाऊंचे मोठे योगदान आहे, महात्मा फुलेंचं योगदान आहे. जरूर मी नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा करणार आहे आणि मी तशा पद्धतीचे पत्र लिहिलेलं आहे. त्यामुळे अण्णाभाऊंसारखं जे व्यक्तिमत्व आहे हे व्यक्तिमत्व अत्यंत बलाढ्य असं व्यक्तिमत्व आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जसा समाज जागृत केलेला आहे तसा अण्णाभाऊंच्या माध्यमातून मातंग समाज प्रचंड जागृत झालेला आहे. अण्णाभाऊंचे पुतळे अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये मातंग समाज हा मोठ्या संख्येनं आहे. दलित समाजामध्ये बौद्ध समाजानंतर मोठी ताकद असणारा मातंग समाज आहे आणि या मातंग समाजासाठी तसं अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे आणि मातंग समाजाच्या उत्थानासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. परंतु आता राज्य सरकारच्या वतीनंही माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे जे आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, त्यानंतर अजितदादा पवार आहेत, यांना एकदा मातंग समाजाचे शिष्टमंडळ भेटलं पाहिजे आणि राज्य सरकारच्या वतीनंही या संबंधातली मागणी करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण राज्याच्या वतीने शिफारस झाल्यानंतर भारतरत्नाचा विचार होत असतो, तर त्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावा आणि मी सुद्धा मंत्री म्हणून, मी RPIचा अध्यक्ष म्हणून मी त्यासाठी प्रयत्न केला आहे. मातंग समाजाच्या जागृतीमध्ये अण्णाभाऊंचं फार मोठं योगदान आहे. लहुजी वस्ताद आहेत, त्यांचं मोठं योगदान आहे. त्यामुळे मातंग समाजाच्या पाठीशी रिपब्लिकन पक्ष ताकदीनं उभा आहे. रिपब्लिकन पक्षाने मातंग आघाडी सुरू केलेली आहे आणि आमचे हनुमंत साठे जे होते ते आज आमच्यामध्ये नाही, पण त्यांना आम्ही महाराष्ट्राचा अध्यक्ष बनवलं होतं आणि ठिकठिकाणच्या मातंग समाजाला रिपब्लिकन पक्षामध्ये आणून बौद्ध आणि मातंग यांची जी एकता आहे ती निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. वहाँ ध्यान देने की आवश्यकता थी. As a member of parliament उन्होंने वहाँ लक्ष्य ज़्यादा ध्यान देने की आवश्यकता थी, लेकिन राहुल गांधी जी ने ऐसा कुछ नहीं किया है. लेकिन कम से कम 164 लोगों की मृत्यु वहाँ हुई है, लोग बेसहारा हो गए हैं और भारत सरकार उनके साथ है, उनके बारे में हमें सिंपैथी है और ऐसी घटना ना घटे इसके लिए जरूर मतलब प्रयत्न होना चाहिए, लेकिन राज्य सरकार ने यहाँ ध्यान देने की आवश्यकता है.
साहेब, एक और एक ऐसी चर्चा है की देवेंद्र फडणवीस यांना राष्ट्रीय अध्यक्ष
राष्ट्रीय
राष्ट्रीय अध्यक्ष होणार, हो,
करण्यात
अध्यक्ष होत आहेत.
राष्ट्रीय अध्यक्ष होतील वाटतं का?
भाजपचे, त्याच्यावर तुमची काय?
हा.
तुम्हाला वाटतंय का असं होऊ शकतं?
वाटतंय का तुम्हाला, होऊ शकतात का ते?
असं वाटतं की ज्या पद्धतीनं नितीन गडकरी यांचा नंबर लागलेला होता आणि महाराष्ट्र हा जसा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे, त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे डेप्युटी मुख्यमंत्री तर आहेतच आहे, परंतु JP Nadda यांचा कार्यकाळ संपत आलेला आहे, त्यामुळं त्यांना कुणाला तरी अध्यक्ष बनवायचं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा एक चेहरा जो आहे तो चेहरा तसा व्यापक चेहरा आहे, अत्यंत ऍक्टिव्हपणे त्यांनी मुख्यमंत्री म्हणून त्यांचं काम केलेलं आहे. महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून त्यांचं योगदान फार मोठं आहे.
भाजप नेतृत्वाला महाराष्ट्रात फडणवीस नको आहेत का म्हणजे?
नाही, असं काय नाही. महाराष्ट्रामध्ये तर ते आहेतच आहेत आणि दिल्लीला गेले तर ते महाराष्ट्रामध्ये राहणारच आहे. त्यामुळं जर त्यांना राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली तर आनंदाची गोष्ट आहे.
आलेल्या सर्व बंधू भगिनींचे या ठिकाणी
साहेब, तुम्ही दिल्लीमध्ये असतात,
उद्धव ठाकरे म्हणतात साहेब, साहेब, साहेब,
हा,
किती खरी आहे पण हे जे बातमी किती खरी आहे की देवेंद्र फडणवीस
साहेब,
जागतिक
खरी म्हणजे आता
राष्ट्रीय अध्यक्ष करण्यात
पातळीचे
नाही, खरी म्हणजे आता अनेक लोकांच्या नावाचा विचार सुरू आहे, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचाही विचार होतो, ही गोष्ट अत्यंत चांगली आहे.
साहित्य सम्राट शिवशाहीर जागतिक सिद्धांत मांडणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण जयंतोत्सव साजरा करीत आहोत.
आणि जर देवेंद्र फडणवीस जर राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर भाजप जो आहे तो भाजप मजबूत होण्यासाठी अजून त्यांचा चांगला उपयोग होऊ शकतो. त्यामुळे त्यांना यावेळेला तेवढं सोडलं नव्हतं तरी पाणी त्या ठिकाणी आलेलं आहे.
अध्यक्ष माननीय सदाभाऊ गावडे,
तर याचा अंदाज घेऊन त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे.
सचिव माननीय डाडर,
आणि पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, याचा मोठा पाऊस झाला तर घरामध्ये पाणी जाऊ नये यासाठी एक विशेष अशी यंत्रणा उभी करणं अत्यंत आवश्यक आहे.
सनी डाडर या सर्वांचं हार्दिक स्वागत. माननीय स्वागत अध्यक्ष सदाभाऊ गावडे आपण स्टेजवर यावं अशी आपल्याला समितीच्या वतीने विनंती आहे.
आणि महानगरपालिकेने त्याचा अभ्यास करून पुण्यामध्ये अनेक वेळेला हे प्रकार घडलेले आहेत, अनेक वेळेला ते पाणी गेलेलं आहे. त्यामुळं कायमचा बंदोबस्त करण्यासाठी त्याच्यामध्ये काहीतरी विशेष रणनीती तयार करणं अत्यंत आवश्यक आहे.
तसेच माजी नगरसेविका आमचे बहुजनांचे नेते नवनाथ मामा कांबळे यांच्या कन्या हिमालीताई कांबळे इथं आलेल्या आहेत, त्यांचे समितीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
आणि लोकांचे हाल होणार नाहीत याची काळजी राज्य सरकार आणि महानगरपालिकेने घेतली पाहिजे अशी माझी त्यांना
कृपया त्यांनी
साहेब, उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीसांना आव्हान दिलं, एकतर राजकारणात देवेंद्र फडणवीस राहतील किंवा मी राहील असं म्हणतात.
सूचना आहे.
अशा प्रकारची टिप्पणी टीका केली आहे.
मला वाटतं की राजकारणामध्ये दोघे राहतील म्हणजे, आणि राजकारण जे आहे ते राजकारण एखादं राजकारण होत नाही आहे, त्याला एक विरोधक आणि एक म्हणजे अशा पद्धतीचं असतं. त्यामुळं माननीय उद्धव ठाकरे जे म्हणतात एक तर ते राहतील नाही तर मी राहते.
पुढे यशवंत भाऊ कुठे दिसत नाही.
पण माझी दोघांना विनंती आहे की दोघांनी राजकारणात राहिलं पाहिजे आणि दोघे माझे चांगले मित्र आहेत.
राष्ट्रीय दलित पॅन्थरचे आमचे नेते, युवकांचा आधारस्तंभ यशवंत भाऊ नडकर, आपलं हार्दिक स्वागत आहे.
त्यामुळं असं आव्हान देऊन मला वाटतं की एवढं सोडून जाऊन चालणार नाही आहे. आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी काय एकनाथ शिंदेना फोडलं असं नाही आहे, तर एकनाथ शिंदे हे नाराज होते. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनण्याच्या वेळेला एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री बनवायला पाहिजे होतं, त्यांना मुख्यमंत्री बनवलं असतं तर कदाचित ते बाहेर आले नसते. त्यामुळे एकनाथ शिंदे जे आहेत ते एकनाथ शिंदे
आमचे सहकारी चळवळीतील ज्येष्ठ नेते Avinashji अमसुल साहेब आपण इथं आलेले आहेत, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
ते स्वतः आमच्या सोबत NDA सोबत आलेले आहेत, महायुतीसोबत आलेले आहेत.
समितीच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत.
त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना फोडलेला आहे. हा जो त्यांची चीड आहे ती चीड त्यांनी मनातून काढून टाकावी आणि ही चीड
नीचे ना
रिपब्लिकन पक्षाचे
घ्या ना.
त्यामुळं मला असं वाटतं की दोघांनी, मला वाटतं दोघांची चांगली मैत्री संबंध होते आणि पुन्हा एकदा दोघांची मैत्री व्हावी अशी आमची इच्छा आहे.
नेते महादेवरावजी दंडे साहेब इथं आलेले आहेत, त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आमचे नेते महेंद्रजी कांबळे साहेब, आपलं हार्दिक स्वागत.
पुढचा मुख्यमंत्री कोण मग?
पुढचा मुख्यमंत्री जर यांचा काय वाद मिटला नाही तर मी आहे.
आणि
Loknayak news.